अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये तिघात लढत चालू झाली.
तिघ पळतायत, तिघामध्ये लढत चालय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालय. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जकीचा खेळ चालू झाला. दोघं पळतायत, दोघात लढत. आड्याल लखन अमरापूरचा आणि पड्याल होता तो भैया डायवा.
गाडी क्रमांक अडतीसचा निकाल, अडतीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्ग पंढरेश्वर जगन भडके विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा भैयाचा हार्दिक अभिनंदन. नगरसेवक सोन्याबापू मंडले खानापूर माजी बांधकाम सभापती यांच्याकडून समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. घ्या एकोणचाळीस लावून घ्या. एक लाख कार्तिकेय अजय जाधव कल्डोन बूथ, दोन लाख अक्षय ड्रायव्हर हळपडवाडी गुड्डी अजय सेठ गार्डी, तीन नंबरवरती माया काबरा.